Achalpur शहरातील हायस्कूल एज्युकेशन सोसायटीद्वारे संचालित श्रीमती जानकीबाई देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या शाळाच्या वतीने उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 19 ते 24 एप्रिल दरम्यान आयोजित या उन्हाळी शिबिरात विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम व प्रशिक्षणांचे आयोजन करण्यासोबतच धमाल, मजा आणि मस्ती अशा मनोरंजनात्मक कार्यक्रमांचंही नियोजन या शिबिराच्या माध्यमातून करण्यात आले आहे. जादूचे प्रयोग तसेच मातृपितृ पूजन या कार्यक्रमांचंही नियोजन या शिबिरात करण्यात आले आहेत. या शिबिरादरम्यान मूर्तिकला, योगा, कराटे, झुंबा, बासरी ड्रम, साईड ड्रम व बालचित्रपट, फायरलेस कुकिंग, सायन्स मॅजिक, मनोरंजनात्मक खेळ, हस्तकला व रंगकला या कार्यक्रमांचंही प्रशिक्षण या शिबिरातून देण्यात येत आहे. यावेळी योगा शिबिराचंही आयोजन करत गुल्हाने यांनी विद्यार्थ्यांना योगा प्रशिक्षणही दिले आहे. या जानकीबाई देशमुख माध्यमिक शाळेतील प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या शिबिराच्या यशस्वीसाठी प्रयत्न करत असल्याची माहिती मुख्याध्यापिका संगीता तुरखडे व शिक्षकांनी दिली आहे.
विद्यार्थिनींची मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी आम्ही या शिबिरामध्ये योगाचे सुद्धा आयोजन केलेले आहे आणि या योगाचं मार्गदर्शन करण्यासाठी सर्वजित गुल्हाने, चिरंजीव सर्वजित गुल्हाने आणि त्याचे वडील श्री गुल्हाने यांनी मोलाचे मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना केलेले आहे. त्याबद्दल मी श्री गुल्हाने व चिरंजीव गुल्हाने या दोघांचे सुद्धा शाळेतर्फे अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. नमस्कार, मी श्रीकांत श्रीराम पसारकर, श्रीमती जानकीबाई देशमुख कन्या शाळेच्या उन्हाळी शिबिरामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. उन्हाळी शिबिर आम्ही दरच वर्षी आमच्या शाळेमध्ये आयोजित करत असतो. उन्हाळी शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश एकच असतो की विद्यार्थिनींच्या अंगामध्ये असलेले जे कलागुण असतात त्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आम्ही अशा प्रकारचे उन्हाळी शिबिर आयोजित करत असतो. या उन्हाळी शिबिरामध्ये मूर्तिकला, चित्रकला, नृत्यकला, त्यानंतर झुंबा, फायरलेस कुकिंग असे विविध प्रकार आम्ही विद्यार्थिनींना शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि काही मनोरंजनाचे खेळसुद्धा आम्ही या दरम्यान घेत असतो. आणि या वर्षीच्या उन्हाळी शिबिराची खास बाब जर तुम्हाला सांगायची असेल तर ती म्हणजे यावर्षी आम्ही जादूचे प्रयोग या ठिकाणी ठेवलेले आहे. हा उन्हाळी शिबिराचा जो कार्यक्रम आहे हा 19 एप्रिल ते 24 एप्रिल या दरम्यान हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आमच्या शाळेच्या 5 ते 12च्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. शिवाय achalpur शहरातील वर्ग चौथी आणि वर्ग दहावीमध्ये असलेल्या इतर शाळांमधल्या विद्यार्थिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर या शिबिरामध्ये सहभाग झालेला आहे. इतरही अजून ज्या विद्यार्थिनी असतील त्या सगळ्या विद्यार्थिनींना माझं श्रीमती जानकीबाई देशमुख कन्या शाळेतर्फे आवाहन असेल की या शिबिरामध्ये आपण सगळ्यांनी यावं आणि या शिबिरामध्ये जे सगळे उपक्रम आम्ही राबवत आहे त्या उपक्रमांना उपस्थित राहून स्वतः त्यामध्ये सहभागी व्हा, स्वतः शिकण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्यामध्ये असलेला जो कलागुण आहे त्या कलागुणाला स्वतःचं करिअर बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग घेऊ शकता. म्हणून माझं परत एकदा सगळ्यांना आव्हान राहील की आपण या श्रीमती जानकीबाई देशमुख कन्या शाळेच्या 19 एप्रिल ते 24 एप्रिल दरम्यान सकाळी 8 ते 10 या दरम्यान जे शिबिर आयोजित केलेलं आहे त्या शिबिरामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
प्रमोद गुल्हानेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.